नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये जबरदस्त असा रोमांसवाला ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. हो प्रेक्षकांनो, कारण आज आपल्याला सारंग सावलीची लग्नाची पहिली रात्र, मधुचंद्राची पहिली रात्र आणि त्यासोबतच ऐश्वर्याचा होणारा सगळा काही जळफळाट, जाळधूर सकटच निघणार आहे प्रेक्षकांनो. हो, तर होतं असं की आता मात्र तिलोत्तमा मेहेंदळे घराबाहेर गेलेली असते, पण त्याही आधी महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो, सारंगच्या कानावरती सुंदर अशा गाण्याचे बोल पडत असतात आणि ते म्हणजेच माझे माहेर पंढरी. आणि हे गाणं सावलीचं रेकॉर्ड केलेलं गाणं असतं आणि ते इथे ताराने लावलेलं असतं. खरं पाहिलं तर सावलीला असं वाटत असतं, मी तर इथे रूममध्ये आहे, मग हे गाणं कोण वाजवतंय? मग तिच्या लक्षात येतं की हे ताराने प्ले केलं असेल असं म्हणूनच आता मात्र सारंगने सावलीला प्रश्न विचारलेला असतो, अगं सावली, तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? काय सांगेल प्रेक्षकांनो सावली आता तिच्या त्या सावळ्या विठ्ठलाला? सांगेल ना, नक्कीच सांगेल. तिचं असणारं ते सत्य, ती आहेच एवढी मोठी गायिका आणि तिचा कोण कसा गैरफायदा घेतंय ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या सारंगला लवकरच समजणार असतात. जो की सारंग सावलीचा जीव की प्राण आहे आणि सारंगसुद्धा सावलीसोबत त्याचप्रमाणे वागत आहे. तर प्रेक्षकांनो, सविस्तर ह्या एपिसोडबद्दल जाणून घेऊयात आणि खूपच इंटरेस्टिंग असा एपिसोड आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर होतं असं, जेव्हा इथे सावली स्विमिंग पूलमध्ये उडी मारते, आता तिनं जाणून बुजून स्विमिंग पूलमध्ये उडी मारलेली असते जेणेकरून ताराला वाचवता येईल, पण तिच्या ह्या वाचवण्याचा आणि ह्या उडी मारण्याचा अर्थ वेगळाच काढलेला असतो. तिला खरं तर भरघोस ताप आलेला असतो, एकशे एकवर तिचा ताप गेलेला असतो, पायाला थोडीशी जखम असते, त्यामुळे सारंगने नवऱ्याचा हक्क दाखवत तिला तिच्या बेडरूममध्येच झोपवलेलं असतं. पाण्याचा पट्टा ठेवून काळजी घेत असतो आणि त्यामुळे तो म्हणत असतो, अजिबात इथेच आराम करायचा, इथून खाली उतरायचं सुद्धा नाही. सावली म्हणत असते, नाही मला स्वयंपाक बनवायचा आहे, हे करायचंय ते करायचंय, पण तू बाहेर जायचं नाही, असं सारंगने स्पष्टपणे बजावलेलं असतं. आता संध्याकाळी सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि सगळेजण जेवायला बसल्याच्या नंतर नीलला जेवण्यासाठी आग्रह करतात, पण नील बोलत असतो, नाही तुमचं चालू द्या, मला भूक नाहीये. तेव्हा तिलोत्तमा बोलत असते, काय मग ती ती मागे पुढे करणारी कुठे गेली मुलगी? नाही तेव्हा तर खूप मागे पुढे करत होती ना, आता काय लग्न झाले आणि लग्न झाले म्हटल्यावर मस्त त्या दिवस आलेत, आपल्या रूममध्ये झोपून राहायचं, आराम करायचा, असं ती बोलते. त्यावर डॅडा बोलत असतात, अगं तिलोत्तमा असं काय करतेस?
तिची तब्येत बरी नाही आहे आणि ती आत्ता स्विमिंग पूलमध्ये पडली होती. आता ऐश्वर्या कशी गप्प बसेल, लगेचच बोलायला सुरुवात करते. पण मला एक गोष्ट कळत नाही, ती त्या स्विमिंग पूलजवळ गेली कशी होती? काय करत होती मुळात ती त्या स्विमिंग पूलजवळ? तिला पोहता येत होतं ना, मग तरीसुद्धा ती स्विमिंग पूलमध्ये पडली कशी? हा प्रश्न कोणाला नाही कळला का? सोहम म्हणत असतो, अगं वहिनी असं काय करतेस? तिने ताराला वाचवलंय आणि तिची तू उलट तपासणी घेतेस, शिवाय तिला ताप भरला आहे. आता मात्र इथे ऐश्वर्या बोलत असते, हां मग पण ती गेलीच कशी हा प्रश्न नाही पडला कोणाला? आता सारंग म्हणतो, आपण का एक काम करूया, सी बी आयवाले घरामध्ये बोलूयात आणि त्यांना हे सगळं काही सांगूयात. आजारी पडलेली व्यक्ती बाजूला ठेवूया, त्याचं काही घेणं देणं नाही आहे आपल्याला, पण आपण त्याचा सर्च करूयात. मी आत्ताच देवाला फोन करतो आणि बोलावून घेतो. अमृता वहिनी म्हणतात, मी काय म्हणते, उगाच जेवणाच्या टेबलवरती नको ते वाद नको ना, प्लीज जेवून घ्या सगळे. सारंग उठतो आणि सावलीसाठी भरलेलं ताट घेऊन तिला जेवायला घेऊन जात असतो. लगेचच ताराचा जळफळाट होतो. बघितलंस, मला वरती तू घेऊन ताट नाही आलास, उलट खाली चल म्हणून आग्रह करून इथे जेवायला घेऊन आलास. मी सुद्धा स्विमिंग पूलमध्ये पडली होती ना. तेव्हा आपला सोहम गरीब बिचारा सॉरी हां असं म्हणतो. इकडे सारंग सावलीला जेवणाचं ताट घेऊन तिच्या खोलीत जात असतो. सावलीला गाढ झोप लागलेली असते, कारण सारंगने तिला तिचा ताप चेक करून गोळ्या वगैरे दिलेल्या असतात, त्यामुळे ती ग्लानीतच असते. आता थोडासा ताप कमी झालेला असतो आणि तेव्हा सारंग म्हणतो, सावली उठतेस का, थोडंसं खाऊन घेतेस का? तेव्हा सावली म्हणत असते, नको ना सारंग सर प्लीज मला. पण आता मात्र सारंग म्हणत असतो, असं कसं नको, थोडंसं खाऊन घे चल, आणि तुला बरं व्हायचंय ना, आणि त्यासोबतच आता तुला दादाला पण बरं करायचंय ना, तुझ्या दादासाठी तुला बरं व्हायचं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी सारंग बोलतो. आणि सारंगने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर सावलीला तो स्वतःच्या हाताने एक तुझ्या प्रेम करणाऱ्या दादाचा घास, एक तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या तुझ्या बाबांचा घास, आईची किती तू लाडकी आहेस त्या आईचा घास. आता मात्र सावली म्हणत असते, बस झालं ना सारंग सर प्लीज, असं कसं, एक हा माझा घास असं म्हणूनच आता सावली म्हणत असते, तुम्ही जेवलात नाही, मग हा माझा घास असं म्हणून ती सारंगला सुद्धा भरवते. त्यानंतर आता सारंग तिला मेडिसिन देतो आणि मेडिसिन दिल्याच्या नंतर आता सावली पुन्हा एकदा शांतपणे झोपत असते. काही जरी झालं तरीसुद्धा तू इथे हलायचं नाहीस किंवा डुलायचं नाही, शांतपणे तू इथे झोपून राहणार आहेस असं सारंगने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता मी तुझ्यासाठी अंगाई गाऊ का, कारण सावली बोललेली असते मला ना झोप येत नाही. मग सारंग म्हणतो, ठीक आहे मी तुझ्याकरिता अंगाई गातो. आता मात्र सारंगचा बेसुरा आवाज आणि तो गाणं म्हणायला सुरुवात करतो. सावली हसते.
तो म्हणतो, मला माहिती आहे तू तारा मॅडम बरोबर राहून राहून तू गाणं शिकलीस, तू तिची असिस्टंट आहेस, असं म्हणूनच तो तिच्याकडं पाहतच बसत असतो. तर आता इकडे दरवाजाला पाठ देऊनच ऐश्वर्या उभी असते आणि तिला प्रचंड राग येत असतो, कारण सावली तसं बोललेलीच असते. ती असं बोललेली असते की मी चष्मा काढत नाही, मला तुम्ही माझ्या स्वप्नात आलेले पाहायचंय. सारंग म्हटलेला असतो, मी सुद्धा तुला पाहतच राहतो. प्रेक्षकांना खूपच रोमॅन्टिक क्षण असतो आणि हा रोमॅन्टिक क्षण आता कधी प्रेमात बदलतोय आणि कधी त्यांची मधुचंद्राची रात्र साजरी होतीये याचीच ते वाट पाहत असतो. आता इकडे मात्र एकनाथ आणि कान्हो हे वारीत निघालेले असतात आणि त्याबरोबरच त्यांनी आता सावलीला कॉल केलेला असतो. साऊबाळा कशी आहेस ग तू, दादा कसा आहे ग? त्यावरती म्हणत असते, आई बाबा दादा बरा आहे, तुझ्या आईशी बोल, असं म्हणून कान्हो तिला बोलायला सुरुवात करते. अगं साऊ कशी आहेस ग बाळा तू, सखदेव कसा आहे ग? अगं आई तो बरा आहे आता, सारंग सरांनी त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले, तू नको काळजी करू. खरंच सारंग सरामुळे आणि जावई बापूमुळे आपल्या आयुष्यात खूप काही आनंद आलाय बघ. त्या माणसाला अंतर देऊ नकोस, त्या माणसाची काळजी घे आणि सुखाने संसार कर. आई बाबा तुम्ही तुमची काळजी घ्या, मी सुखी आहे, दादासुद्धा लवकरच बरा होईल. अगं आमचं काय गं साऊ बाळा, पिकलं पान कधीही गळून पडाय गळून पडायचं, तुमचा संसार मार्गी लागला हेच महत्त्वाचं, असं म्हणून आता ठेवते फोन. इकडे मात्र सावली आनंदात असते आणि विठ्ठलाला मनोमनच प्रार्थना करत असते. तर सखदे कान्हो आणि एकनाथ पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. मुलीचं सुख आणि तिच्या आयुष्यात आलेला तिला मिळालेला तो जोडीदार पाहून ते दोघेसुद्धा सुखावत असतात. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सावली छान तयार झालेली असते, आवरून किचनमध्ये कामाची गडबड सुरू असते. सारंग झोपलेला असतो आणि त्याच्यासाठी गरमागरम चहा घेऊन खोलीत आलेली असते. खरं तर तो सोफ्यावर झोपलेला असतो, म्हणून त्याला उठवण्यासाठी डायरेक्टली न उठवता इनडिरेक्टलीच ती आता पडदे बाजूला करत असते आणि पडदे बाजूला केल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर जो प्रकाश आहे तो स्पष्टपणे दिसत असतो. सावली आतापर्यंत सारंगला सारंग सर म्हणणारी कधी अहोमध्ये बोलत असते, त्यामुळे सारंग आणखीच तिच्याकडे ओढला जातो. उठा ना, तुमच्याकरिता गरमागरम चहा आणलेला आहे, लवकर उठून खाली या. जाणारी सावली मध्येच थांबते, मागे वळून पाहते तर सारंगने तिचा पदर खेचलेला असतो. ती पाहते आणि सारंग म्हणत असतो, काय हे सावली? तेव्हा ती बोलते, अहो तुम्ही काय करताय, कोणी पाहेल ना. अगं मग पाहू दे ना, काय पाहणार आहे, नवरा बायको आहोत ना आपण. आणि तेव्हा ती बोलत असते, अहो दिवसाढवळ्या कोणी रोमांस करतं का? असं काही नसतं सावली, चला आईबाबांना जायचे, मला खाली स्वयंपाकाची तयारी करायची, मी जाते, असं म्हणून सावली आता किचनमध्ये येत असते आणि किचनमध्ये आल्याच्या नंतर सारंग तिच्या मागे मागे येत असतो. आता मात्र इथे अमृतावहिनी पाठमोरी असते, तर इकडे पुन्हा सारंग सावलीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. सावली जोरात झुरळ झुरळ म्हणून ओरडते.
हो होतं ना झुरळ, मिशीवाला तर झुरळ होतं. अमृता वहिनी म्हणते, काय झुरळाला पण मिशा आल्या, कसलं झुरळ होतं असं ती बोलते. हो खरंच झुरळ होतं, पण त्याला मिशा होत्या. सारंग म्हणत असतो, नाही काय नाही, चला मी निघतो, मला कामं आहेत. तेव्हा मुद्दामून सावलीची खेचायची म्हणून अमृता म्हणत असते, काय गं सावली, खरं खरं सांग ना, झुरळाला पण मिशा आहेत? आपली सावली मात्र गोड लाजलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र तिलोत्तमाला एका खूप मोठ्या मीटिंगसाठी जायचं असतं आणि तिथे तिनं असं सांगितलेलं असतं की राजकुमारने जरी अरेंज केलेलं असलं तरी सगळं काही इथे सारंगच पाहणार आहे. आता दोघेसुद्धा त्या मीटिंगसाठी रेडी झालेले असतात आणि निघालेले असतात. इकडे ऐश्वर्याने सगळी काही अरेंजमेंट मम्मा मी करून ठेवलेले आहे, तुम्ही काळजी करू नका असं सांगितलेलं असतं. तिलोत्तमा म्हणत असते, तू आहेस म्हटल्यावर मला कुठलंच टेन्शन नाही असं म्हणून तिलोत्तमा तिथून निघून जात असते. तर प्रेक्षकांनो, पुढील जबरदस्त असा ट्विस्ट म्हणजेच की घरामध्ये आता मस्त यंग जो जोड्या ज्या आहेत त्या चार थांबलेल्या असतात आणि ह्या यंग चार जोड्या ज्या आहेत त्या मात्र आता मस्त एन्जॉय करणार असतात, कारण त्यांना आता हनीमून सेलिब्रेट करायचा असतो. आता हनीमून सेलिब्रेट करण्याचं सर्व काही जे प्लॅनिंग आहे ते बबलू करणार असतो आणि आता मात्र सर्व जोड्या खुश झालेल्या असतात. सारंग साव सारंग तर खूपच खुश झालेला असतो, सोहमसुद्धा, आणि सारंगने सावलीलाच होकार विचारलेला असतो, सावलीने सुद्धा होकार दिलेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, इथे असतो मोठा आणि जबरदस्त तो ट्विस्ट, तो म्हणजेच की आता ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला तर ह्या घरामध्ये पाळणा हलू द्यायचा नसतो आणि या घरामध्ये पाळणा हलू द्यायचा नसल्या कारणाने ती यामध्ये काहीतरी विघ्न आणणार हा मात्र इथे सगळ्यांनाच माहिती असतं, मेन म्हणजे बबलूला. तर आता प्रेक्षकांनो, इथे बबलू काय करतो, तर बबलूच्या डोक्यामध्ये एक भन्नाट अशी कल्पना आहे. आता मात्र बबलू संध्याकाळच्या वेळेला मस्त त्याने रोमॅन्टिक वातावरण केलेलं असतं. ह्या चौघांसाठी ड्रिंकसुद्धा अरेंज केलेली असते, पण ऐश्वर्या नेहमीप्रमाणे खोडा घालत असते. तिला काही जरी झालं तरी सारंग आणि सावलीला एकत्र येऊ द्यायचं नसतं. पण आता बबलू मात्र तिच्या ड्रिंकमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करतो आणि झोपेच्या गोळ्या इथे आता ऐश्वर्या घेते आणि ती गाढ निवांत घोरत पडलेली असते. आणि इकडे मात्र ह्या सगळ्यांची मधुचंद्राची रात्र रंगलेली असते आणि जी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आता हे सगळेजण एकत्र आलेले असतात. मेन म्हणजे आपली सावली आणि त्यासोबतच सारंग. जेव्हा तिलोत्तमा इथून घरातून बाहेर पडते आणि इकडे मात्र झोपेच्या गोळ्या घेऊन मस्त ऐश्वर्या झोपा काढत असते, तेव्हा आता इकडे सारंग आणि सावलीचा जो काही हनीमून आहे तो इथे साजरा होत असतो. आणि फायनली फायनली प्रेक्षकांनो, इथे मेहेंदळेंच्या घरामध्ये, मेहेंदळे कुटुंबामध्ये शेवटी पाळणा हलणार असतो. तर असा हा जबरदस्त आणि खतरनाक ट्विस्ट आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.